नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी प्रमोद. आज मी आणि माझे मित्र आलो आहे मध्ययुगीन काळातील सगळ्यात ताकदवर आणि रहस्यमय किल्ल्यावर, म्हणजे देवगिरी किल्ल्यावर. हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील संभाजीनगर स्टेशनपासून अवघ्या 17 किलोमीटरच्या अंतरावर आहे. संभाजीनगरपासून वेरूळ म्हणजेच वेरूळ केव्जला जाताना रस्त्यामध्ये हा किल्ला लागतो. हा किल्ला दौलताबाद गावामध्ये आहे. या गावाचं नाव चौथ्या शताब्दीमध्ये देवगिरी असं होतं. देवगिरी यादवांची राजधानी होती. या किल्ल्याची निर्मिती 12व्या शतकात राजा भिल्लम यादव याने सन 1187मध्ये केली होती. या किल्ल्यावर यादव, खिलजी, तुगलक आणि मुघल शासकांनी राज्य केले होते. इकडे भारतीयांना 25 रुपये आणि विदेशांना 300 रुपये असं तिकीट आहे. किल्ल्याच्या आतमध्ये सकाळी 9 पासून ते संध्याकाळी 6 पर्यंत प्रवेश दिला जातो. सगळ्यात आधी आपल्याला महाकोट दरवाजातून आतमध्ये जावे लागते. हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. हा एक असा किल्ला आहे ज्याला युद्धामध्ये कोणच जिंकू शकले नाही. भारतात दिल्लीच्या कुतुबमिनारनंतर हा सर्वात मोठा मिनार आहे. सन 1445 अलाउद्दीन बहामनीच्या जवळ हा किल्ला आला होता. तेव्हा त्याच्या जिंकण्याची आठवण म्हणून कुतुबमिनारसारखा दिसणारा हा चांद मिनार येथे बांधण्यात आला. ही 3 माळाची इमारत आहे, ज्याच्यात 230 पायऱ्या आहेत. याची उंची जवळजवळ 210 फूट आहे. लेफ्ट साईडला भारत मातेचं मंदिर आहे. खरं तर हे एक पुरातन मंदिर आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील 7 आश्चर्यांपैकी एक आहे. हा किल्ला 3 स्तरांच्या 4 भिंतीवर घेरला आहे, ज्याला कोट म्हणतात, ज्याची नावे आहेत अंबेलकोट, महाकोट आणि कालाकोट. सन 1326 मध्ये दिल्लीचे सुलतान मोहम्मद बिन तुगलकांनी आपली दिल्लीची राजधानी देवगिरीवर आणली होती आणि देवगिरीचे नाव बदलून दौलताबाद केलं होतं. परंतु त्याचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि त्याला परत आपली राजधानी दिल्लीला घेऊन जावे लागले. इथे 70 फूट रुंदीची आणि 80 फूट लांबीची खोल दरी आहे. आज इकडे लाकडी आणि लोखंडापासून बनलेल्या पूल आहे, परंतु त्या काळात तांबड्याचा पूल होता. इकडे भुलभुलैया हा अंधेरी मार्ग आहे. मुघल राज्यकर्ते इकडे उन्हाळ्यात गरमी घालवण्यास येत असे. वरती किल्ल्यावर एक मोठी गुफा आहे. किल्ल्याच्या कालापहार नावाची एक मोठी तोफ आहे. गुफेवरून 100 पायऱ्या चढल्यानंतर आपण किल्ल्याच्या सर्वात उंच जागेवर येतो.
देवगिरी या किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजेच या किल्ल्यावर अनेक राजांनी राज्य केलं. दौलताबाद किल्ल्याचा इतिहास हा अत्यंत वैभवशाली आहे आणि रोमांचकारी आहे. देवगिरी किल्ल्याला 28 नोव्हेंबर इसवी सन 1951 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. महाराष्ट्रात जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेण्याव्यतिरिक्त अभिमान बाळगावा अशा अनेक वास्तू आहेत. यादवांची राजधानी असलेला देवगिरीचा दुर्ग म्हणजे दौलताबादचा किल्ला हा त्यापैकीच एक आहे. रामदेवराव यादवांपासून निजामशाहीपर्यंत अनेक राजांचे कर्तृत्व पाहिलेला हा किल्ला छत्रपती संभाजीनगरची शान आहे. हा किल्ला एका 200 मीटर उंच दगडाच्या टेकडीवर वसलेला आहे. देवगिरी या नावामागे एक दंतकथा आहे. एकदा शंकर पार्वती सरीपाट खेळत होते. त्यात शंकर पराभूत झाली आणि रागारागाने वेरूळच्या अरण्यात निघून गेली. पार्वती भिल्लिणीच्या वेशात म्हैसमाळच्या डोंगरात राहू लागली. या भिल्लिणीवर शंकर अतृप्त झाले आणि त्यांनी देवांना वेरूळ परिसरात येण्यास या डोंगरावर बांधलेला किल्ला म्हणून यास देवगिरीचा किल्ला असे म्हणतात. राजा रामदेव धान्य व दारुगोळा ठेवत असलेला काळा कोट पाहण्यासारखा आहे. याच धान्य गोदामामध्ये फितुरी झाली होती. तेथे धान्याऐवजी मिठाची पोती रचली गेली आणि भुकेल्या पोटी मराठी फौजेचा पराभव झाला. तसेच अल्लाउद्दीन खिलजीने दक्षिणेतील पहिले पाऊल दौलताबाद किल्ल्यावरच टाकले. यादव साम्राज्याची राजधानी असलेला हा किल्ला इसवी सन 1318 मध्ये हरपाळदेवाला ठार मारून अल्लाउद्दीन खिलजीने ताब्यात घेतला. या किल्ल्याने खिलजी, तुघलक, बहामनी, मुघल, निजाम या घराण्यांचे स्वामित्व स्वीकारले होते. महंमद तुघलकाने तर इसवी सन 1327 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून देवगिरीला आणली. त्यानंतर देवगिरीला दौलताबाद हे नाव दिले. 1950 मध्ये निजामाचे राज्य खालसा केल्यानंतर देवगिरीला स्वातंत्र्याचा प्रकाश लाभला. शिवलिंगाच्या आकाराचा हा गड म्हणजे स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
1500 वर्णांच्या सुखद व दुःखद घटनांनी न्हाणलेला, शेकडो पिढ्यांच्या हद्दीचे स्पंदन अनुभवलेला देवगिरीचा हा दुर्ग आपल्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेचा साक्षीदार आहे. अनंत प्रकट अप्रकट तत्वांचा संग्रह आपल्या उराशी बाळगून असलेला हा दुर्ग देशाची अनमोल संपत्ती आहे. त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे हे विसरून चालणार नाही. राष्ट्रकूट राज्यातील श्रीवल्लभ याने इसवी सन 756 ते 772 या काळात हा किल्ला उभारला. भारताच्या इतर कोणत्याही राज्यात दिसणार नाही असा हा किल्ला दक्षिणेच्या प्रवेशद्वारातच उभा असल्यामुळे दक्षिणेच्या इतिहासात त्याला फार महत्त्व आहे. किल्ल्याचा डोंगर 600 फूट उंचीचा असून त्याच्या भोवती 50 फूट रुंदीची खोल पाण्याने भरलेला खंदक आहे. खंदकाच्या तळापासून 150 ते 200 फूट उंचीचा कडा इतका तासून काढलेला आहे की सापालाही वर चढून जाता येणे शक्य नाही. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.